आतंकवादी ऍक्टिव्हिटीज होत्या त्या सातत्यानं आपल्या भारतावर अनेक वेळेला हल्ले करण्याचा प्रयत्न करत होता मध्यंतरी बलगाव या ठिकाणी टुरिस्टवरती हल्ला केला आणि त्याच्यामध्ये अठ्ठावीस पोलीस यांची कामगिरी होती आणि माननीय नरेंद्र मोदी जी अत्यंत गंभीर झाली होती आणि काल आज सकाळी काल रात्री या ठिकाणी पाकिस्तानवर व्यापक काश्मीर या ठिकाणी जिथं तिथं आतंकवादी अड्डी आहे ते सगळे उद्ध्वस्त करण्याचा काम आमच्या सैनिकांनी केलेलं आहे आमच्या एअरपोर्टने केलेलं आहे आणि नरेंद्र मोदी यांनी अत्यंत चांगली भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि पाकड्यांना धडा शिकवण अत्यंत आवश्यक होतं तो त्यांना धडा शिकवलेला आहे आणि अजूनही पाकडे जर अशा पद्धतीनं वाकडे वागत असतील पाकडे रेडिओ वागतात वाकडे म्हणून त्यांना तुमच शिकवून अत्यंत आवश्यक होतं ते त्यांना चुरक शिकवलेली आहे आणि म्हणून माननीय नरेंद्र मोदी यांचा धार्मिक आभार व्यक्ती करतो आणि सगळी भारताची जनता ज्यांच्या पाठीशी आहे आपण पाकिस्तानला सबक चुकवा अशी भारताच्या लोकांची मागणी आहे आणि माझी तर मागणी हे आहे की व्याप्त काश्मीर ताब्यामध्ये घेण्याचा प्रयत्न सगळ्या गोष्टी आवश्यक आहे आणि तो नक्की माननीय नरेंद्र मोदीजी घेतील असं मला बोलून